नमस्कार प्रेक्षक हो, स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत बिना अल्ट्रासाऊंड गर्भात मुलगा की मुलगी ओळखण्यासाठी जुने संकेत. पहिला, पोटाचा आकार. पोट खाली झुकलेले असेल तर मुलगा आणि गोल व वर असेल तर मुलगी. दुसरा, खाण्याची इच्छा. खारट तिखट आवडत असेल तर मुलगा आणि गोड आवडत असेल तर मुलगी. तिसरा, सकाळची तब्येत. जास्त उलटी व कमजोरी मुलगी आणि नॉर्मल राहणे म्हणजे मुलगा. चौथा, हृदयाची धडधड. एकशे चाळीसपेक्षा कमी तर मुलगा, जास्त तर मुलगी. पाचवा, आईचा मूड. चिडचिडेपण तर मुलगी आणि खुश मी खुशमिजाज तर मुलगा. सहावं, चेहऱ्यावर नूर, पिंपल्स आणि डले डलनेस तर मुलगा. चेहरा नितळ राहणे म्हणजे मुलगी. तुम्हाला माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्कीच लाईक, शेअर, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.